नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी महाराष्ट्र राज्यातील शेतकरी व लाडक्या बहिणी विरोधात वक्तव्य केल्यामुळे शिवसेना उबाठा गटाच्या वतीने शिंदखेडा येथे भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांच्या बॅनरवर जोडे मारून निषेध करण्यात आला व यावेळी शिवसैनिकांनी बबनराव लोणीकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे, सर्जेराव पाटील, छोटू पाटील, गिरीश देसले, नंदू पाटील, रावसाहेब इशी, मुकेश कोळी, विष्णू चव्हाण, गौतम कोळी, भाईदास पाटील, कल्याण पाटील, योगेश इशी, नंदकिशोर पाटील, संतोष देसले, सागर देसले, SD अण्णा सह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जोडोमार आंदोलन बबन लोणीकरला करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, महिलांच्या बाबतीत असेल, मुलांच्या बाबतीत असेल, अशा मोठ्या प्रमाणावर बबन लोणीकरने या ठिकाणी शेतकऱ्यांना जे पेरणीसाठी पैसे मोदी देतो, बायका, बहिणी, आईंना लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सरकार पैसे पुरवतंय, पोरांना जे डबडं जे काही मोबाईलचं घेण्यासाठी आम्ही पैसे देतो आणि कपडेसुद्धा आम्ही देतो, चपलासुद्धा आम्ही देतो. अशा प्रकारे अवहेलनाकारक शेतकऱ्यांवर, महिलांवर बोलणारे लोणीकरचा आम्ही धिक्कार करतोय. या ठिकाणी जोडीमार आंदोलन करतोय. सर्व शिवसैनिक या ठिकाणी जमलेले. बोला.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.